मी Vilas Zatte, तुमचा लाडका साधा माणूस आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एका फ्रेश कमाल एपिसोडमध्ये, फ्रेश कमाल व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आजचा जो व्लॉग आहे थोडा इंटरेस्टिंग आणि मजेदार यासाठी होणार आहे की आज आहे माझा वाढदिवस आणि माझ्या वाढदिवसानिमित्त तुम्ही जे सर्वांनी शुभेच्छा दिल्या, मग ते मेसेज थ्रू असो, कॉमेंट थ्रू असो किंवा कॉल थ्रू असो, ज्या कोण्या माध्यमातून तुम्ही मला शुभेच्छा दिल्या माझ्या वाढदिवसाच्या, त्याबद्दल सर्वांचे खूप मनापासून आभार. आणि मी नशीबवान आहे की तुमच्यासारखी ऑडियन्स, तुमच्यासारखे प्रेम करणारे लोक, तुमच्यासारखी सोशल मीडियाची फॅमिली मला भेटली. मी नशीबवान आहो. तर तुमचं प्रेम आणि सपोर्ट जो आहे असाच राहू द्या. आणि खूप सारे मेसेज, कॉमेंट केले आहेत, त्याबद्दल सर्वांना खूप खूप धन्यवाद. आणि कोणाचं जर समजा मी रिप्लाय देऊ शकत नसलो तर थोडं सांभाळून घ्या. आणि आज माझा वाढदिवस आहे आणि वाढदिवसानिमित्त आम्ही एका वृद्धाश्रमामध्ये जाणार आहोत, तिथं थोड्याफार भेटवस्तू देण्यासाठी. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि असंच काम करण्यासाठी मला प्रवृत्त करत राहा. तेव्हा ठीक आहे, सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा.
सद्गुरू श्री बाजीराव महाराज वृद्धाश्रम पळसोनी इथे जाण्यासाठी तुम्ही वणीवरून 3 ते 4 किलोमीटर अंतरावर पळसोनी फाट्याच्या पहिले लालपुलियामध्ये एक फाटा फुटतो, जो रस्ता सरळ श्री सद्गुरू बाजीराव महाराज वृद्धाश्रम येथे पोचतो. आणि या वृद्धाश्रमामध्ये जाण्याचा मार्ग हा पूर्णही खराब आहे. तिथं कुठलंही डांबरीकरण किंवा कुठलाही पक्का रस्ता नाही आहे. तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून प्रशासनाला विनंती करेल की त्या वृद्धाश्रमामध्ये जाण्याच्या मार्गाचा पक्का रस्ता बनवून द्यावा. गुरु श्री बाजीराव महाराज वृद्धाश्रम पळसोनी हे सुहास नांदेकर वणी यांच्या अध्यक्षतेखाली चालते आणि खूप चांगली बिल्डिंग इथं उभारली आहे आणि तिथे 13 वृद्ध लोक आहे. आणि मी माहिती करून घेतल्याच्या नंतर त्या हिशोबाने मी माझ्याकडून जे काही मला भेटवस्तू द्यायची होती, शाल आणि काही फळं, ड्रायफ्रूट्स, ते मी घेऊन तिथं गेलो आणि माझ्याच्यानी जे होईल तेवढी मी आर्थिक मदत देण्याचा प्रयत्न पण केला आहे. तसंच तुम्हाला पण समजा आर्थिक मदत करायची असेल तर स्क्रीनवर मी QR code दिला आहे, त्याला स्कॅन करून आपण आर्थिक मदत करावी ही विनंती. खूप दिवसाची इच्छा होती की वृद्धाश्रमामध्ये जावं आणि काही फूल ना फुलाची पाकळी देण्याचा प्रयत्न करावा आणि आज तो दिवस माझ्या वाढदिवसानिमित्त आला. तिथं गेलो, त्या वृद्धांशी बोललो, संवाद साधला, तेव्हा असं वाटलं की प्रत्येक माणसाची एक वेगळी वेगळी स्टोरी आहे. या वृद्धाश्रमाबद्दल आपल्या भागामध्ये तेवढी अवेअरनेस नाही आहे. खूप लोकांना माहीत नाही आहे की इथं वृद्धाश्रम आहे. माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून माझा हाच उद्देश आहे की आपल्या पळसोनी आणि वणी परिसरात, मारेगाव परिसरामध्ये पण लोकांना माहीत झालं पाहिजे की इथं वृद्धाश्रम आहे आणि त्या वृद्धाश्रमाला जे काही थोडीफार मदत होईल आणि मदत केली पाहिजे. माझ्या परीने जे काही मदत होते ते मी करण्याचं आश्वासन त्यांना दिलं आहे आणि ते मदतसुद्धा केली आहे. माझी मदत ही खूप मोठी नाही आहे, छोटी आहे, पण माझी सुरुवात आहे. समाजाप्रती आपलं जे दायित्व आहे ते देणं, ते करणं हे आपलं कर्तव्य आहे आणि तेच मी करण्याचा प्रयत्न केला आहे. माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून मला हे दाखवायचं नाही की मी किती दानी आहो, पण जे माझं समाधान आहे ते समाधान मी शोधण्याच्या प्रयत्नात असतो आणि त्यांनी माझे औक्षण पण केले, मला खूप चांगलं वाटलं. मी या व्हिडिओच्या माध्यमातून हेच आवाहन करतो की इकडे तिकडे पैसा खर्च न करता जर आपण वृद्धाश्रमामध्ये कुठलीही मदत करू तर सुहास भाऊ आणि सुहास भाऊसारख्या अनेक लोकांचे मनोबल हे ढासळणार नाही.